हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता पहा, पहाटेचे 4 वाजलेत, आम्ही आपल्या व्हिडिओला झाली आहे सुरुवात. तर आज सकाळ सकाळ व्हिडिओला सुरुवात झाली, त्याला कारणही तसंच आहे आणि घरातलंही भरपूर काम आवरायचं आहे, त्यासाठी म्हटलं आता लवकर उठावं, कारण आपण लावले गुरुचरित्र पारायण, हे तुमच्याशी मी पहिलं शेअरच केलं आहे आणि मग बाकीचं काम आवरावं. चला आता मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. मी पीठ मळून ठेवलं आहे. मी आज 3 वाजताच उठले, माझं सकाळचं सगळं काम आवरून घेतलं, पीठ मळून ठेवलं आणि नंतर मग तुम्हाला नंतर व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर पहा आता मी एवढं पीठ मळून ठेवलं आहे, तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने. हे पहा आता इथं पीठ मळून ठेवलं आहे, मी चपात्याची सगळी तयारी करून घेतली आहे. आता मी एवढ्या चपात्या करून घेते आणि त्यानंतर मग तुम्हाला भेटते. आज आहे आपल्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी, तर त्यासाठी आज मी लवकरच उठले, केंद्रात जायचंय, परंतु आज पारायणाची समाप्ती असल्यामुळे लवकर जायचंय, लवकर समाप्ती आहे आणि तिथे कार्यक्रम पण आहे केंद्रात, तो पण मी तुमच्याशी सगळा शेअर करेनच. परंतु सगळ्यात आधी आता आपल्याला न्यायच्या चपात्या बनवून, आज आपल्याला केंद्रामध्ये प्रसादाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे आपल्याला बनवायच्या चपात्या, भरपूर चपात्या न्यायच्यात, म्हणून 4 वाजता उठले, म्हटलं आता चपात्या बनवून घ्यावा.
आज होती स्वामी महाराजांच्या नामजप यज्ञ सप्ताहाची सांगता, त्यामुळे आज महाप्रसादाचा कार्यक्रम तिथे होता. आज महाप्रसाद हा आमरस आणि चपाती असा ठरलेला होता. बायकांना दादांनी सांगितलं होतं घरून चपात्या बनवून आणू आणि आमरस इथेच करू. मग प्रत्येक बायकांनी काय केलं की बाबा आपल्याला जेवढ्या जमतील तेवढ्या चपात्या दादांनी आणायला सांगितल्या, परंतु कसं थोड्या जास्त नेल्या म्हणजे हे पण एक मोठं अन्नदानच असतं, त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की आपण थोड्या चपात्या जास्त नेऊ, कारण दादांनी सांगितलं होतं जवळजवळ 1000 ते 1500 लोक इथं जेव्हा येत असतात महाप्रसाद घ्यायला, त्यासाठी मग आपल्याला इथे स्वयंपाक भरपूर लागेल. मग आम्ही जात होतो जवळजवळ चौघीजणी इकडून, त्याच्यामुळे आम्ही काय केलं ठरवून घेतलं, एक जणीने बटाट्याची भाजी बनवायची, एक जणांनी भजे आणि कुरडई तळायची आणि मी म्हटलं होतं मी पोळ्या बनवून घेईन म्हणजे चपात्या बनवून. त्यासाठी आता इथे मी जवळजवळ 150 चपात्याचं पीठ मळलेलं होतं.
आता मी आवरून तयार झाले, आम्ही निघालोय, ताईन त्या पण आल्यात. पहा आता आम्ही काय काय सामान घेतलंय ते पण शेअर करते तुमच्याशी. हा ना, पहा आम्ही चपात्या घेतल्यात, भाजी घेतली, भजे घेतलेत, सगळं घेतलंय.
तर पहा आता बरोबर 6:15 वाजलेले होते आणि आम्ही निघालो होतो. आता घरातलं बरंच काही काम आवरलेलं होतं, काही राहिलेलं होतं, पण नंतर मग आल्यानंतर करायचं ठरलं होतं, कारण 6:15ला घर सोडायचं म्हटल्यानंतर सगळं काही आपण आवरू शकत नाहीत. आणि तिकडे पण बराच स्वयंपाक न्यायचा होता, त्याच्यामुळं मग जेवढं होईल तेवढंच घेतलं आणि जेवढं काम करता येईल तेवढं केलं. देवपूजा वगैरे दीदी करणार होती, मग दीदीला म्हटलं तू देवपूजा कर, स्वामींना अभिषेक घालून घे आणि बाकीचं राहिलेलं काम नंतर दुपारी आल्यावर करता येईल. तर पहा आता सगळं काही घेऊन आम्ही निघालो. आम्हाला थोडं अजून पण लवकरच जायचं होतं, परंतु ड्रायव्हर काकांना यायला उशीर झाल्यामुळे आम्हाला थोडा उशीर लेटच झालं होतं. पहा सूर्यनारायणाचं दर्शन सकाळ सकाळ सुंदर असं होत आहे. वातावरण अतिशय सुंदर असल्याने मन प्रसन्न होत होतं.
मम्मी नाही दिसत ना,
म्हणजे ना काल तरी बरे इथं असेल ना.
गरमी होती काल लई.
आणि असं घामाच्या धारा
नॉनव्हेज अजिबात नाही खायचं.
हा, आणि त्या म्हणल्या मी रडायची, बघू पण नको, करू पण नको,
हो ती लई ना आग होती जास्त.
तर पहा बरोबर 7 वाजता आम्ही इथे पोहोचलो. तोपर्यंत इथे सेवेला पण सुरुवात झालेली होती, कारण दादांनी सांगितलंच होतं 6:45ला सुरू होईल, परंतु आम्हाला 15 मिनिट लेट झालं. तिथे गेल्यानंतर हातपाय धुतले आणि लगेच सगळं सामान दादांच्या हवाली केलं आणि आम्ही पारायणाला बसलो.
श्री स्वामी समर्थ, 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 स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी समर्थ.
शरीरूप संगे सुख दुःखी जागृत होई आत्मय रामा, अनाम सचित सुखदन धामा, ही नशा उतराया लीना, ज्ञान अमृत पाजाय त्रय्यावतमा सचित सुखदन धामा.
पाहुनिया दुर्मल दुर्बल जना कळवळुनी प्रेमाचा पाणा स्वामी समर्थ सद्गुरु आणा माय अम्मा हृदय दरसी जागृत होई आत्मय रामा अनामा सले शुदे निले करू व्याकुळ झाले पाणा.
पडे धरणी आपुले पूर्व आठवणी महाशोक करीत असे. मठी राहिले 48 शूद्र शेती त्याचा जोंधळा कापून टाकीती शतगुणे पिकवून पुढती आनंद विले तयाते. 49 श्री गुरुमूर्ती अमरजा संगम महात्म्य पतिती.
सर्व वसुर.
बरोबर 7 वाजता गुरुचरित्र पारायणाला सुरुवात झाली. गुरुचरित्र पारायण 8 वाजेपर्यंत चाललं. त्यानंतर सकाळची भूपाळी आरती झाली 8ची आणि मग पुढील कार्यक्रमाला सुरुवात झाली. तर पहा आता इथे जेवढ्या महिला गुरुचरित्र पारायणाला बसल्या होत्या तेवढ्या सगळ्या इथे होमापाशी येऊन बसलेल्या आहेत आणि इथं दादा बसलेले आहेत. तर आता इथे दादा बसलेले आहेत पूजेला, दादा पूजा सांगत आहेत आणि इथं बलिदान असं आहे ते काही मला म्हणजे क्लिअर सांगता नाही येणार, परंतु दादांनी ही जोडी पूजेला बसवलेली होती आणि त्या जोडीने होमापाशी येऊन पूजा केली आणि आम्ही सर्वजण साईडला सगळे बसलेलो होतो. त्यानंतर अजून एक दादांना बोलवून दादांनी एका ताटामध्ये बलीसाठी जे काही घेतलेलं होतं ते सगळं घेतलं आणि त्या दादांजवळ ते बलिदान देण्यासाठी दिलं. ते दादा बलिदान घेऊन गेले. त्यांना सांगितलं होतं तसं ते करण्यासाठी गेले. त्यानंतर दादांनी पुढील कार्यक्रमाला सुरुवात केली. आता इथे एक जोडी बसवलेली होती पूजेसाठी आणि त्या जोडीने तिथे पूजा वगैरे केली.
श्री अंबा माता की जय, माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय.
तुम्ही उभे राहता.
नाही म्हणलं खोकला.
श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय. आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय. श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय.
पटकन.
श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय. श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय. महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई
श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय.
अजून नैवेद्य साठ घ्या, हळदी कुंकू लावा अगोदर.
सरस्वती राज राजेश्वरी आई साहेब, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, भारत माता की जय.
बसा जरा 2 मिनिटं खाली बसा, फक्त एकच मिनिटं.
तर पहा, इथे खूप छान पद्धतीने दादांनी इथं हवनकुंडापाशी कार्यक्रम करून घेतला. आता जे काही सौभाग्याचे अलंकार असतात ते सगळे काही अंबाबाईचा जय जयकार करून दादांनी आमच्या सगळ्यांच्याकडून ते हवनकुंडामध्ये टाकून घेतलं. आता त्याला काय म्हणायचं हेही मला नक्की सांगता येणार नाही, कारण हे सगळं मी पहिल्यांदाच करत होते. आणि पहा, इथे महाप्रसादासाठी ज्या ज्या स्त्रियांना म्हणजे बायकांना सांगितलेलं होतं चपात्या, भाजी, कुरडई, पापड, भजे सगळं काही बायका घेऊन आलेल्या होत्या आणि भरपूर काही घेऊन आलेल्या होत्या. ही फक्त 10ची वेळ होती, अजूनही बायका येणार होत्या. जवळजवळ 2 ढेकी चपाती इथे साचलेली होती. जवळजवळ 2000 लोक आले तरी पण स्वयंपाक पुरणार होता. इतकं काही इथं म्हणतातच ना, देवाच्या ठिकाणी काहीच कमी पडत नाहीत. आणि इथे तर इथे आपले स्वामी आहेत, ब्रह्मांड नायक आहेत, त्यांच्या इथे कधीच काही कमी पडणार नाही. आता हवन कुंडापासला कार्यक्रम झाल्यानंतर पहा, इथं स्वामींपाशी आतमध्ये सुंदर असं सजवलेलं आहे आणि खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे एका ताईने. आणि इथे आतमध्ये पण खूप छान सजवलेलं आहे. आता इथे दादांची सत्यदत्त पूजन चालू आहे आणि त्यासाठी पण एक जोडी बसलेली आहे. दादा ते पूजन करून घेत आहेत.
द्वितीय परमेश्वरी ध्यानात 100 वर्षे गेले. पश्चात आपण दुजोबरोबर त्यांचे त्यांना ब्रह्मविष्णू हे त्रिदेवापालुचीने दारुपुरा आश्रमात प्राप्त झाले आणि म्हणे विषय तुझं संकल्प आहे तो म्हणे सत्य होणार नाही. ज्या ऐका वृत्तांत ध्यान केले ते आमच्या अपेक्षा मान्य कोण नाही. माझ्यासारखा पुत्र मिळावा म्हणून तू ध्यान केले करता तुझे झालेले सफलवण्याकरता मी सर्वस्वरूप असा माझा आत्मा तुला दिला आहे. या प्रमाणे देवाने ते म्हणून वरदेवते तत्व गुप्त झाल्यानंतर चतुर्भुज दिवस प्रगट झाले. येथे तृप्त.
माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. श्री भैरवनाथ महाराज की जय. चला, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज परमपूज्य मोरे दादा की जय.
तर आता सत्यदत्त पूजन वगैरे सगळं काही झालं.
श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय.
त्यानंतर इथे नैवेद्य दाखवण्याचा कार्यक्रम चालू आहे.
श्री भैरवनाथ महाराज की जय.
इथे भरपूर जवळजवळ 15 नैवेद्याचे ताट आलेले आहेत आणि ते 15 जणांनी आणलेले आहेत.
नैवेद्याचे ताट आतमध्ये द्यायचे.
आतमध्ये पण स्वामींना नैवेद्य दाखवून घेतला. आता इथे आपले गुरुचरित्र पारायण जे एकत्रित झालेलं होतं त्यासाठी पण नैवेद्याचं ताट आहे.
पुरुषांनी मंडपामध्ये बसायचं, मंडपामध्ये बसायचं पुरुषांनी, सर्व पुरुषांनी मंडपामध्ये बसायचे आणि महिला भगिनींनी पुढे दरबारात यायचं बा सर्वांनी.
आणि ज्या ज्या ग्रंथांचं सेवा झाली त्या त्या ग्रंथांना पण नैवेद्य दाखवण्यात आला. म्हणजे माळ आपली आपण जप करतो ती एक माळ, त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत, मल्हार सप्तशती, दुर्गा सप्तशती असे जे काही सेवा झाल्या त्या सगळ्या ग्रंथांना इथं पूजा करून नैवेद्य दाखवण्यात आला.
कामाला जायचं, तिथून आलं देवाचं बी करायचं, बघायला गडी भेटायचे होते ते भेटलेच नाहीत.
म्हणजे खरं सांगते, असा सोहळा पाहण्यासाठी खरंच भाग्य लागतं. आणि हा मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच असा खूप छान पद्धतीने हा सोहळा मी पाहिला.
आणि मला काय मला सुट्टी आहे ना, मला तर महाराजांचं विठीला यायचंय. तर मी म्हणलं काल ते म्हणले.
करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. महिमा श्री स्वामी समर्थांची. महाराष्ट्रात ही एक थोर संतांची पवित्र भूमी आहे. या पवित्र भूमीत श्री संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव असे अनेक संत होऊन गेले. या सर्व संतांनी.
तर पहा आता ह्या चिमुकलीने इथं स्वामी प्रकट कसे झाले ही कहाणी सांगितली. खूप सुंदर अशी कहाणी सांगितली आणि अनुभव सत्र झालं. ज्या ज्या बायकांना अनुभव आले होते ते सगळं काही झालं. अनुभव की आम्ही जास्त घेतलेले नाहीत, कारण अनुभव जर आपण याच्यामध्ये घेतले असते तर व्हिडिओ खूप मोठा होऊन गेला असता.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
म्हणून म्हटलं चला अनुभव तुम्हाला सेपरेट एक दिवस म्हणजे एका व्हिडिओमध्ये मी शेअर करेन. त्याच्यानंतर जोगवा मागून झाला आणि नंतर निघाला पालखी सोहळा.
औदुंबराला प्रदक्षिणा मारा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. औदुंबराला श्रीची प्रदक्षिणा मारा.
तर ही पालखी आतमध्ये ठेवलेली होती. ती पालखी ठेवली त्यावेळेस अगदी हलकी होती, परंतु ज्यावेळेस स्वामी महाराजांचा फोटो पालखीमध्ये ठेवण्यात आला आणि त्यानंतर ती पालखी बाहेर घेण्यात आली आणि प्रदक्षिणा औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा ज्यावेळेस बायका घालत होता तशी तशी ती पालखी जड जड होत गेली आणि इथे बायकांनी खूप म्हणजे खूप एन्जॉय केलं आणि खूप भक्तिभावाने ही पालखी सोहळा साजरा केला. पहा आता सगळ्या बायका मिळून पालखी घेणार होत्या. ही पालखी जशी आपण घेतली तसंच स्वामी महाराज, कारण आपण आपल्या स्वामींचं ओझं आपल्या खांद्यावर घेत असतो, तसं आयुष्यभराचं ओझं, आपलं ओझं स्वामी त्यांच्या खांद्यावर घेत असतात. आपल्याला कसली चिंता करण्याची गरज लागत नाहीत असं दादा सांगत होते. म्हणजे प्रत्येक जणीने खांदा द्या, प्रत्येक जणीने स्वामींची पालखी खांद्यावर घ्या, म्हणजे प्रत्येक जणीचं ओझं हलकं होईल, हे दादा इथे येऊन सांगत होते आणि व्यवस्थित असं मार्गदर्शन करत होते.
पालखीला का हात लावू द्या.
आता इथे गर्दीच एवढी होती की नंबर काय लागता लागत नव्हता, परंतु प्रत्येक जणीला पालखी घ्यायचीच होती, कारण ती घ्यायचीच होती.
एकाच महिलांनी घ्यायची नाही, दुसऱ्या महिलाचा पण पालखी.
कितीही गर्दी असली आणि काही असलं तरी पण ही पालखी सगळ्यांना घ्यायचीच होती. जवळजवळ या सोहळ्याला या टायमाला 700 ते 800 लोक असतील अंदाजे, म्हणजे भरपूर गर्दी होती. आणि इथे पालखी सोहळा खूप छान पद्धतीने पार पडला. त्यानंतर वेळ आली महाप्रसादाची.
सागर आपण होते नाम घेता फुकाचे, जीवन करे जीवित्वा अन्न हे
जवळजवळ 12:30 वाजून गेले होते. 12 वाजताच महाप्रसादाचा कार्यक्रम ठरलेला होता, परंतु कार्यक्रम उरकता उरकता खूपच उशीर झाला. 12:30 वाजून गेलेले होते. सगळ्यांना भुका लागलेल्या होत्या. त्यानंतर हा महाप्रसादाचा अतिशय सुंदर कार्यक्रम झाला. महाप्रसादामध्ये तुम्हाला दाखवलेलंच आहे मी, चपाती, बटाट्याची भाजी, भजे, कुरडई आणि आंब्याचा रस, असा छान असा महाप्रसाद इथे होता. आणि पहा इथे बायकांना सगळ्या म्हणजे बायकाच वाढतायत, कारण दादांनी तसं सांगितलेलंच होतं की इथं बायकांना बायकांनीच वाढायचं आणि पुरुषांना पुरुषांनीच वाढायचं. आणि इथे जे कोणी काही काम करेल, जे कोणी काही सेवा करेल, आता हे वाढणं पण आपली सेवाच असते. ही सेवा आपण इथं येऊन करायचीच असते, त्याचं फळ आपल्याला स्वामी महाराज देतच असतात.
समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय.
सगळ्यात आधी म्हणजे बायका जेवायला बसल्या, त्यानंतर पुरुष मंडळींना पण महाप्रसाद घ्यायचा होता.
गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरु. आपण जेवणाला सुरुवात करायची.
परंतु आधी बायकांनी महाप्रसाद घेतला, त्यानंतर पुरुषांनी महाप्रसाद घेतला.
सर्वांनी पोटभर जेवण करायचे. आपापले ग्रंथ आपल्याला त्या ठिकाणी न्यायचे, केंद्राचे ग्रंथ न्यायचे, पण न्यायचे नाहीत.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही पण महाप्रसाद घेतला,
कृष्ण कुंकुमार्जन कुंकुमार्जन सांगितलं.
कारण आम्हाला पण भरपूर उशीर झालेला होता, घरी पण यायचं होतं. आज पुण्यतिथी असल्या कारणाने घरी पण बरंच काही काम होतं, ते पण आवरायचं होतं.
आपापलेच ग्रंथ न्यायचे.
त्याच्यामुळे आम्ही नंतर महाप्रसाद घेतला, परत एकदा स्वामींचं दर्शन घेतलं, मुजरा केला, त्यानंतर घरी जाण्यासाठी निघालो.
यायचे, बाकीच्यांनी गुरुवारी प्रश्नोत्तरला यायचे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण सर्वांनी यथेच्छ भोजन करायचे. ताटामध्ये कुणी उष्ट ठेवायचं नाही.
चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.